करते आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते की आम्हाला या ठिकाणी भजनरूपी आई नवलादेवीची भजनरूपी सेवा करण्याची संधी दिला. खरोखरच पुन्हा तुम्हा सर्वांचे लाख लाख आभार. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ.
आज या बारीसाठी आपण आम्हा दोन्ही बुवांना आपण आमंत्रित केलं त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करते आणि जर काही चुकलं असेल तर सांभाळून घ्या आणि माझ्या भजनाची सांगता केली आहे. पुन्हा बोलवा, तुमची सेवा करायला खूप छान वाटेल. हरी म्हणा पुंडलिक वरदा रंगदेवता.
जय.